श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत रोज रात्री उंबरठ्यावर कोणती एक वस्तू ठेवावी ज्यामुळे वाईट शक्ती घरात येणार नाही आणि घरातील संकटे, दुःख दूर होतील. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. उंबरठा म्हणजे घराचा दाराशी असलेला संरक्षण आणि शुभतेचा प्रतीक असा भाग आहे. भारतामध्ये अनेक परंपरांमध्ये उंबरठ्यावर काही वस्तू ठेवणं हे अधिक शुभ, सकारात्मक ऊर्जा, संरक्षण आणि मानसिक शांतता यासाठी केलेले जाते. हे वैज्ञानिक, पारंपरिक आणि मनोवैज्ञानिक तीनही स्तरांवर फायदेशीर ठरते. रोज रात्री उंबरठ्यावर ठेवायची एकच वस्तू म्हणजे पाण्याचा छोटा तांब्या किंवा कलश. म्हणजे ही वस्तू का ठेवावी तर नकारात्मकता शोषून घेण्याचा प्रतिकात्मक प्रभाव यामध्ये आहे. रात्रीचा अंधार, थकवा, दिवसातील ताण हे सर्व मानसिक नकारात्मकता वाढवतात. उंबरठ्यावर ठेवलेला तांब्याचा पाण्याचा छोटा तांब्या हा परंपरेनुसार दोष शोषणारा आणि अडथळे थोपवणारा मानला जातो. हे मनाला घर सुरक्षित आहे असं संदेश देतं आणि मन शांत होतं. तांब्याचे नैसर्गिक गुण म्हणजे तांबे वातावरणातील सूक्ष्मजंतू कमी करण्यास मदत करतात. उंबरठ्यावर ठेवलेला तांब्या हवा शुद्ध ठेवण्यास मदत करतो. हा पारंपरिक विश्वास आहे. भारतीय वास्तुशास्त्रामध्ये रात्री पाण्याचा तांबा उंबरठ्यावर ठेवणं म्हणजे घरातील शुभ ऊर्जा रोखून ठेवणं आणि बाहेरील नकारात्मकता घरात न आणणं. त्यावर चंद्रप्रकाश पडला तर त्याला अधिक शुभ मानलं जातं. मनशास्त्रीय फायदा म्हणजे रोज रात्री घर बंद करून बाहेर एक छोटा तांब्या ठेवणं म्हणजे दिवस संपल्याचे संकेत, मनाला शांती मिळण्याचे संकेत, त्याचबरोबर चिंता कमी होणे आणि झोप चांगली लागणे. दैनंदिन सवयीमध्ये शिस्त निर्माण होते. जे लोक रात्री एखादी छोटी सकारात्मक कृती सातत्याने करतात त्यांचे मन अधिक स्थिर, जीवनशैली अधिक शिस्तबद्ध, त्याचबरोबर मानसिक आरोग्यही सुधारते. ठेवण्याची योग्य पद्धत म्हणजे छोटा तांब्याचा तांब्या घ्या किंवा छोटा कॉपर बाऊल, लहान कलशही चालेल. साधं स्वच्छ पाणी भरा. घराच्या उंबरठ्यावर मुख्य दार बाहेरच्या बाजूस ठेवा. सकाळी उठल्यावर ते पाणी ओतून झाडांना देऊ शकता. उंबरठा नेहमी स्वच्छ करा. रोज हेच करायचं आहे. याचा आयुष्यात जाणवणारा बदल म्हणजे घरात शांतता वाढते, मनातील बेचैनी कमी होते, झोप चांगली लागते, घर स्वच्छ ठेवण्याची सवय लागते, त्याचबरोबर सकारात्मकता जाणवायला लागते. दैनंदिन असं केल्यामुळं मानसिक स्थिरता येते.
तांब्याचा छोटा तांब्या, मिठाचा छोटा वाटा किंवा तुळशीचे पान हेही तुम्ही दिवा हेही तुम्ही सुरक्षित जागी ठेवू शकता उंबरठ्यावर. उंबरठ्यावर रोज रात्री ठेवायची एक चांगली वस्तू ती म्हणजे तांब्याचा छोटा तांब्याच आहे. हे घरात राहणाऱ्यांसाठी सर्वात योग्य आणि सुरक्षित पर्याय आहे. हेच का ठेवावे तर घराचे संरक्षण आणि शुभता वाढते. भारतीय वास्तुशास्त्र व परंपरेनुसार रात्री उंबरठ्यावर स्वच्छ पाणी ठेवणे म्हणजे दिवसाचा थकवा, नकारात्मकता बाहेरच राहू देणे. यामुळे घरात शांतता, मनात स्थिरता, बेचैनी कमी होते याचा खरंच अनुभव येतो. तांबे वातावरणातील सूक्ष्म अशुद्धता कमी करण्यास मदत करतात. रात्री बाहेर ठेवलेल्या पाण्यातील नकारात्मकता, भावना, ऊर्जा सांकेतिकरित्या शोषली जाते असा जुना विश्वास आहे. यामुळे घरात स्वच्छता आणि शुभ ऊर्जा जाणवते. त्याचबरोबर मेंदूला संकेत देतं की आजचा दिवस इथे संपला, घर सुरक्षित आहे आणि शांत आहे. यामुळे झोप अधिक खोल आणि शांत होते. सातत्यानं केल्यास जीवनात शिस्त आणि सकारात्मकता येते. मन शांत, घर सुबक, विचार स्पष्ट आणि चिंता कमी होते. छोटा छोटा तांब्याचा तांब्या घेऊन किंवा कॉपरचा बाऊलही चालेल. त्याचबरोबर रोज हे पाणी सकाळी झाडांना घालणे उत्तम. म्हणजे रात्री ठेवलेलं पाणी सकाळी ते झाडांना घालणं उत्तम. नंतर त्या जागेला हलकेसे पुसून स्वच्छ करून घेऊ शकता. नेमका यामुळे फायदा काय होतो तर झोप सुधारते, घरात शांत वातावरण राहतं, भांडण तणाव कमी जाणवतो, मन सकारात्मक राहतं, मानसिक ताण खूप घटतो, दिवस अधिक चांगला होतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.